आटपाडीचे डाळिंब प्रसिद्धच आहेत, मात्र यावेळी केळीची विक्रमी उत्पादन घेण्यात आले. पहिल्याच प्रयत्नात केळी युरोपला एक्स्पोर्ट करण्यात आले. आटपाडी तालुका आतापर्यंत बोर, डाळिंब या फळपिकांसाठी प्रसिद्ध राहिलाय. मात्र जसजसा या दुष्काळी पट्ट्यात पाण्याची मुबलकता वाढली तसतसं या भागातील शेतकऱ्यांनी डाळिंब पिकाबरोबरच अन्य पिकं देखील घेण्यास सुरुवात केली आहे. आटपाडीमधील जितेंद्र देशमुख या तरुणानं शेतकऱ्यानं आपल्या 2.5 एकरात G9 राजेशाहीन जातीच्या केळीचे 2900 झाडांमधून उत्पादन घेतले. या केळी आज युरोपला एक्सपोर्ट केल्या जात आहेत. आटपाडी तालुक्यात एका शेतकऱ्यानं केळी पिकाचा प्रयोग केला असून तो यशस्वी झालाय. जितेंद्र देशमुख या शेतकऱ्यानं यंदा पाणी उपलब्ध असल्यानं डाळिंब पिकाबरोबरच आपल्या 2.5 एकरात केळी पिकांचं उत्पादन घेतलं. 2.5 एकरात G9 राजेशाहीन जातीच्या केळीचे 2900 झाडांमधून उत्पन्न घेण्यात आलं. डाळिंब शेतीला पर्याय म्हणून आटपाडी भागात प्रथमच केळीचं उत्पादन घेण्यात आलं. आतापर्यंत 18 टन केळीची 18 रुपये 30 पैशांना निर्यात झाली असून 2.5 एकरात एकूण 80 टनाच्या आसपास केळीचं उत्पादन निघण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आटपाडी भागात डाळिंबाची शेती मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र या दुष्काळी भागात पाण्याची उपलब्धता वाढल्यानं शेतकरी पर्यायी डाळिंबाबरोबरच अन्य फळपिकांकडे देखील वळू लागले आहेत.
तसं बघायला गेलं तर आटपाडी तालुक्यात पिढ्यानपिढ्या दुष्काळ होता, पण साधारण आता आपण जर आटपाडी तालुक्याचे भौगोलिक आणि नैसर्गिक जर आपण बघितलं तर सध्या आटपाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात यावर्षी पाऊस पडलेला आहे आणि मागच्या वर्षी आटपाडी तालुक्यात टेंभूचं पाणी व्यवस्थित वितरण चालू झाल्यामुळं लोकंसुद्धा आता नवीन नवीन शेतीत प्रयोग करायला लागलेले आहेत. तसं आटपाडी तालुक्यात सुरुवातीला डाळिंब आणि बोर हे दोनच पीक सुरुवातीला घेतले जायचे, कारण या दोन पिकासाठी कमी प्रमाणात पाणी लागायचं. पण आता सध्या तसं बघायला गेलं तर आटपाडी तालुक्यात जे युवक शेतकरी आहेत त्यांनी नवीन नवीन प्रयोग करायला चालू केलेले आहेत. आत्ताच आपल्या आटपाडी तालुक्याचे युवक शेतकरी जितेंद्र देशमुख यांनी डाळिंबाच्या बागेबरोबर त्याला जोडून केळीची बाग, केळीचं पीक घेऊन एक नवीन शेतकऱ्यांना नवीन काहीतरी आटपाडी तालुक्यात करण्याची संधी निर्माण करून दिलेली आहे. आणि हे केळी पहिल्याच पिकात त्यांनी एक्सपोर्ट केलेत, युरोपला केलेत, अरब कंट्रीत केलेत. तर निश्चित ही एक आटपाडी तालुक्यासाठी चांगली आणि जमेची बाजू आहे, कारण नवीन नवीन काहीतरी आपल्या शेतकऱ्यांना मिळावं आणि आधुनिक पद्धतीनं शेती कशी करावी हे या माध्यमातून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं शिकलं पाहिजे. आणि मी सुद्धा आपल्या तालुक्याच्या वतीनं आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतो की आपणही सुद्धा नवीन नवीन असं तंत्रज्ञान आपण शिकलं पाहिजे आणि आत्मसात केलं पाहिजे. निश्चित जितेंद्र देशमुख यांनी केलेल्या या धाडसाला किंवा प्रयत्नाला आम्ही आटपाडीकरांच्या वतीनं त्यांना अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जितेंद्र पांडुरंग देशमुख, गाव आटपाडी, सांगोला रोडपासून 3 किलोमीटरवरती मुलांकी या ठिकाणी मी केळीच्या शेतीचा प्रयोग चालू केलेला आहे. माझी केळीची लागवड 20 डिसेंबर रोजी G9 Rajeshine व्हरायटीची 2.5 एकर क्षेत्रामध्ये 2900 रोपाची मी सुरुवातीला लागवड केली. माझी केळी लागवड करत असताना माझा जो हेतू आहे तो म्हणजे डाळिंब. आमच्या इकडे मोठ्या प्रमाणात डाळिंबीची शेती केली जाते आणि डाळिंबीला एक पर्याय असावा ह्यासाठी मी केळीची लागवड केलेली आहे. माझी सुरुवात आहे, तालुक्यात हा माझा पहिला प्रयोग आहे. मी 20 डिसेंबरला ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस मी द्विधा मनस्थितीत होतो की ह्याचं मार्केटिंग किंवा पुढचे जे काय आपल्याला डाळिंबी सुरुवातीला आम्हाला ज्या अडचणी आल्या त्या केळीच्या संदर्भात काय येतील का, पण आमचे काय पाहुण्यांनी सांगितलं काही अडचण नाही, शेवटचे 8 दिवस फक्त त्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. डाळिंबीचं म्हणजे डाळिंबीचं जे आहे ते 6 महिन्याचं आहे. केळीचं जे आपल्याला उत्पन्न भेटतं ते लागवडीपासून 7 महिन्यापासून सुरुवातीला त्याची वेन चालू होते. 7 महिन्यापासून ते त्याचा जो पक्वतेचा कालावधी ते आहे तो 3 महिन्याचा आहे. मी निर्णय घेतला, काही अडचण नाही, आपल्याला डाळिंबीला ऑप्शन असावा म्हणून केळी करावी. मी आता 20 डिसेंबरला लागवड केली. आज सर्वसाधारण 7 महिने होऊन गेलेले आहेत. आज 28 तारीख आहे. 7 महिने 8 दिवस झालेले आहेत. माझे आता केळ हार्वेस्टिंगला आलेले आहे. लॉकडाऊनचा पिरियड आहे. मी भीतीत होतो, द्विधा मनस्थितीत होतो. बरेचसे व्यापारी म्हटले की लॉकडाऊनमुळे तुमची केळीची जी काय खरेदी आहे हे एक्सपोर्ट होणार नाही. तरी पण मी 4-5 व्यापाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये, एक्सपोर्टरच्या कॉन्टॅक्टमध्ये, पूर्वी मी डाळिंबाच्या संपर्कातून केळीचे जे एक्सपोर्टर होते त्यांच्या माध्यमातून मी केळीचं आता सध्याच्याला त्यांना पाठीमागच्या 1-2 दिवसापूर्वी बोलवून त्यांचे एम्प्लॉय आले, त्यांनी ते पसंत केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला आपल्या केळीची पसंती आहे. तर आम्ही माझी सुरुवात आहे, मला ह्याच्यातील पूर्वी मार्केटिंगचा अभ्यास नव्हता, पण करत असतानाच मी हे जे नियोजन आहे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कसा आपल्याला मिळेल ह्या पद्धतीनं मी नियोजन केलं. आज मला पण ह्या गोष्टीचं समाधान वाटतं.